नमस्कार, Titbits Delicacy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीतील मुळ्याची चमचमीत भाजी. आता मुळा म्हटलं की अर्धी लोकं तर तोंड वाकडीच करतात, पण मी सांगते तुम्ही ही भाजी एकदा बनवून बघा, घरचा प्रत्येक व्यक्ती बोटं चाखत राहील, इतकी टेस्टी ही भाजी होते. चला आता वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आपण साहित्य पाहूयात. आता हे साहित्य तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. तर मुळ्याची भाजी बनवण्यासाठी अर्थातच मुळे लागतील. थंडीचे दिवस आहे, बाजारामध्ये खूप छान असे मस्त पांढरे असे मस्त मुळे आलेले आहेत. तर इथे मी 3 मुळे घेतले आहेत. त्यानंतर 15 ते 20 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे एक वाटीभर अशी कोथिंबीर घेतली आहे, एकदम फ्रेश अशी मस्त. त्यानंतर इथे 3 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट आहे, एक अख्खं लिंबू आहे. लिंबाच्या रसामुळे असली अप्रतिम लागते ही भाजी की काय सांगू. त्यानंतर फोडणीसाठी मोहरी आहे, हळद आहे आणि भाजीत घालण्यासाठी चवीप्रमाणे मीठ आहे. किती कमी साहित्य आहे, हो की नाही? साहित्यही कमी आणि भाजीही टेस्टी. चला आता कृतीला सुरुवात करूयात. तर आता आपल्याला मुळा चिरून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण मुळ्याचं जे देठ असतं ते काढून घेऊयात आणि मुळ्याच्या पुढच्या बाजूला जे टोक असतं ते अगदी पुढचं थोडंसं टोक देखील आपण काढून घेऊयात. आता आपण मुळ्याची सालं काढून घेऊयात. तर सालं काढायचं जे पिलर असतं त्या पिलरच्या साहाय्याने आपण मुळ्याची सगळी अशी सालं काढून घेऊयात. मी इथे 3 मुळे घेतले होते, त्या तीनही मुळ्यांची मी सालं काढून घेतली आहेत. त्यांचं देठ आणि पुढचं अगदी थोडंसं टोक देखील तोडून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे एक भांडं घेतलं आहे पाण्याचं, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आहे आणि आपण जो काही मुळा चिरू तो चिरलेला मुळा आपण त्या मिठाच्या पाण्यात टाकायचा, म्हणजे मुळे काळे पडत नाहीत. तर आता मुळा चिरायचा कसा? मुळ्याच्या गोल गोल चकत्या करून घ्यायच्या. साधारण मुळ्यांची जाडी आपण एवढी ठेवूयात आणि हे तीनही मुळे आपण गोल गोल चकत्यांच्या आकारात चिरून घेऊयात. सर्व मुळे इथे चिरून झालेले आहेत, त्यांना मी मिठाच्या पाण्यातच ठेवलं आहे आणि साधारण ह्या जाडीच्या मुळांच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण मुळ्याच्या भाजीसाठी लागणारं हिरव्या मिरचीचं वाटण बनवूयात. तर त्यासाठी एका मिक्सरमध्ये मी साधारण 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तिखट कमी खात असाल तर मिरचीचं प्रमाण कमी देखील करू शकता.
मिरची घातल्यानंतर इथे मी आता भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरीचं प्रमाण जितकं जास्त तितकं भाजी जास्त टेस्टी लागते. त्यानंतर इथे घालूयात चिमूटभर मीठ आणि आता या सगळ्याला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊयात. हिरवी मिरची कोथिंबीर व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक झाली आहे. तर आता आपण फोडणी देऊयात. फोडणी बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये आपण घालूयात थोडीशी मोहरी. मोहरी व्यवस्थित फुटू द्यायची, नाहीतर कडू लागते मोहरी. तर मोहरी व्यवस्थित फुटली छान अशी की आपण त्यामध्ये थोडीशी हळद घालूयात. आता या फोडणीमध्ये आपण मुळ्यांच्या ज्या चकत्या केल्या होत्या त्या मुळ्यांच्या चकत्या आपण घालून घेऊयात. आता या सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे जे मुळे आहेत यांना अगदी 1 ते 2 मिनटं तेलावर परतून घेऊयात आणि त्यानंतर कढईवर झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घेऊयात. एक 5 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढून आपण चेक करूयात. आता या पॉईंटला आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ थोडं कमी घालायचं, कारण मिरचीच्या वाटणामध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मी मीठ थोडं कमीच घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपण जे हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण बनवलं होतं ते वाटण इथे आपण घालून घेऊयात. आता या सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झालं की अगदी 5 ते 8 मिनटं झाकण ठेवून पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची, म्हणजे मुळे व्यवस्थित शिजतील. 5 ते 10 मिनटं इथे झालेली आहेत. आपण पाहूयात मुळे शिजले आहेत की नाही ते. तर तुम्ही बघू शकता मुळा व्यवस्थित तुटला जातोय. जर तुमचा नसेल जात तर मुळा अजून शिजायचा बाकी आहे, तुम्ही पुन्हा एकदा 5 मिनटं वाफ काढून घेऊ शकता. मुळा एकदा शिजला की त्यामध्ये एका अख्ख्या लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाच्या आंबट चवीमुळे ही भाजी इतकी टेस्टी लागते, इतकी चटपटीत लागते की काय सांगू. तुम्हाला जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही एकच्या ऐवजी अर्ध्या लिंबाचा रस देखील पिळू शकता. आता यामध्ये घालूयात 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. कूट घातल्यानंतर भाजीला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
मिक्स करून झाली की अगदी 2 मिनटं, जास्त नाही, अगदी 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची. 2 मिनिटांनी आपली भाजी तयार आहे. याच्यावरती अशी भरपूर मस्त कोथिंबीर घालायची आणि हिरव्या मिरचीच्या वाटणातली चटपटीत अशी मुळ्याची भाजी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ती आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.